नमस्कार मंडळी, तर आज इथे मी शेवग्याच्या शेंगा आणलेल्या आहेत शेतातून. तर हे आपल्या शेतामध्ये झाड आहे शेंगांचं आणि हे आम्ही आता छान कट करून घेते. आणि ह्या बघा, ह्या कट केल्या आणि अशाच ह्या मोठ्या मोठ्या जाड शेंगा होत्या, अशा प्रकारे कट करून घेतल्या. आणि याचे काही हे जे आहे ना निघत नव्हते, तर मी फक्त याचं सूपच बनवणार आहे आज. तर मी म्हटलं चला आपण याचं काही शेंगाचे जे आता हे साल आहे तर ही निघालेली नाही आहे काही शेंगांची, तर आपण ही चम्मचने फक्त गरच काढून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मी आता गंजामध्ये शेंगा टाकून घेतल्या आणि आता ह्या शेंगा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. 2 ते 3 पाण्याने ह्या शेंगा मी स्वच्छ धुवून घेते आणि स्वच्छ धुतल्यानंतर आपण ह्या उकडून घेणार आहोत शेंगा. तर इथं आवश्यकतेनुसार मी पाणी टाकून घेते, जास्त तर शेंगाला आपल्याला शिजायला पाणी नाही लागणार ह्या. आणि हे आता मी गॅसवर ठेवून घेते. आपल्याला गॅसवर शिजवून घ्यायचे आहेत ह्या, तर त्यासाठी मी ते गंजात पाणी आणि शेंगा ठेवल्या आणि गॅस पेटवून घेते. तर आता इथे गॅस पेटवला आणि याच्यावर लागणार आहे आपल्याला झाकण. तर गंजावर अशा प्रकारे झाकण ठेवलं आणि छानपैकी आता आपल्याला ह्या शेंगा 15 ते 20 मिनिट शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे आपल्या शेंगा ज्या होत्या त्या बॉईल झाल्या होत्या, त्याचे मी असं छान गर काढून घेतलेला आहे शेंगांचा. ह्या बघा, हे आहे टरफलं आणि इथे गर काढून घेतला. हा बघा, हा आहे आपला गर, मिक्सरमध्ये छान असं फिरवून घेतला आहे. आणि इथे आता मी हे चाळून घेते पूर्ण. यामध्ये भरपूर असं फायबर असते या शेंगांमध्ये, तर ते काढून आपल्याला पूर्ण असं पूर्ण चाळून घ्यायचं आहे, कारण ते खाताना आपल्याला दसडा लागायला नको म्हणून, ते मग आपल्याला प्यायला पण चांगलं नाही वाटणार. तर आता इथे पूर्णपणे मी असा पूर्ण काढून घेते. तर हे बघा, इथे अशा प्रकारे आपलं हे जो सूपचं पाणी आहे, जे आपलं पाणी आहे ना आपलं याचं शेंगांचं जे आपण गर काढला होता त्याचं पाणी आहे ते इथे अशा प्रकारे काढून घेतलेलं आहे. आणि थोडंसं मी इथे कढाईमध्ये तूप टाकून घेतलं आणि त्यामध्ये थोडं जिरं पण टाकून घेतलं आहे. तर छान आता आपलं जिरं तडतडू द्यायचं आहे आपल्याला. तर इथे आता आपलं तूप तापलेलं आहे आणि जिरं पण छान तडतडत आहे. जिरं तडतडल्यानंतर यामध्ये आपण जो आपला गर आहे काढून घेतला तो तर अशा प्रकारे टाकून घेतला. आणि यामध्ये आता आपण थोडं काळे मिरे पावडर पण टाकणार आहोत बारीक केलेलं.
तर हे बघा, हे आहे काळे मिरे पावडर. चवीनुसार थोडंसं मी टाकून घेतलं आणि आपल्याला लागेल असंच चवीनुसार मीठ. तर हे आता आपलं हेल्दी पौष्टिक सूप आहे आणि आपल्या डाएटमध्ये पण मी हेच यूज करत आहे. आज माझ्या डाएटमध्ये मी आज सूप, शेवग्याचं सूप घेणार आहे. तर हे बघा, आपलं सूप थोडंसं आता आपल्याला छान असं बॉईल होऊ द्यायचं आहे याला. तर इथे आता आपलं छान सूप असं छान मस्तपैकी बॉईल झालेलं आहे. आता आपण हे एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. तर हे बघा, आपलं छान शेवग्याच्या शेंगांचं सूप रेडी आहे. तर आता बघूया आपण टेस्ट याची कसं झालं आहे ते. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आज बनवणार आहे मी कारल्याचं लोणचं. तर आता तुम्हाला वाटत कारल्याचं लोणचं हे काय प्रकार, तर कारल्याचं लोणचं ना खूप छान टेस्टी लागते आणि आपल्या आरोग्यासाठी पण खूप चांगलं असते. आणि मुलांना तर कारल्याची भाजी वगैरे असं काही आवडत नाही, तर मग मी माझ्या मुलाला त्याच्या आवडीचं कारल्याचं लोणचं आज मी बनवून देणार आहे. तो खूप आवडीनं खातो, त्याला आवडते कारल्याचं लोणचं आणि डायजेशनसाठी पण खूप चांगलं असते कारली खाणं. तर कसं आहे, लहान मुलं तर तसे कारल्याच्या भाजीचं नाव घेतलं की नाक मुरडतातच, पण हे लोणचं जर तुम्ही बनवलं ना तर मुलं नक्की आवडीने खातील आणि तुम्हीसुद्धा खाणार. तर सर्वांसाठी सर्वांच्या आवडीचं मी आज कारल्याचं लोणचं बनवणार आहे. तर चला तर मंडळी, आता आपण बनवायला सुरुवात करू. की मी इथे कढई तापत ठेवलेली आहे. कढई थोडी घासून घेतली तर ओली आहे, तर आता ती थोडी सोकू देते आणि त्यानंतर मग आपण कढई गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये तेल वगैरे टाकून घेणार आहोत, कारण आपल्याला सर्वात आधी कारल्याचा इथे मसाला तयार करून घ्यायचा आहे. कारल्याचा मसाला छानपैकी तयार करून झाला म्हणजे आपल्याला तो थोडा वेळ थंड पण होऊ द्यायला लागतो आणि थंड झाल्यानंतर मग तो आपल्याला कारल्यांमध्ये मिक्स करायचा आहे. तर मग मी इथे छानपैकी आता कारल्याचा मसाला कारल्याच्या लोणच्याचा मसाला आधी तयार करून घेते. तर आता आपली कढई तापलेली आहे. आपण कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेणार आहोत, मसाला बनवण्यासाठी लागणार एवढंच. आणि कारल्याचं लोणचं कसं तात्पुरतंच बनवायचं असते, ते जास्त दिवस टिकत नाही. मी टिकवण्याचा खूप वेळा प्रयत्न केलेला आहे, पण ते काही जास्त दिवस टिकत नाही, म्हणून आपण थोडंसंच बनवणार आहोत, थोड्या प्रमाणामध्ये 2-3 दिवस टिकेल असं. तर त्यासाठी बघा इथे मला साहित्य लागणार आहे.
मोहरीची डाळ. तर ही बघा, इथे मी मोहरीची डाळ घेते एवढी, थोडीफारच, थोडीशीच घेतली, अंदाजेच घेतलेली आहे मी. आणि आता आपण घेणार आहोत लाल तिखट. हे बघा, हे आहे लाल तिखट. कसं मुलांना खायचं आहे म्हणून मी थोडं कमी प्रमाणातच तिखट बनवणार आहे. हळद पावडर थोडं आणखी घेते चवीनुसार. आणि आपल्याला चवीनुसार मीठ पण लागणार आहे. लोणचं म्हटलं तर मीठ थोडं जास्तच प्रमाणामध्ये असते. तर मी बघते आता थोडंफार चवीनुसारच मीठ घालणार आहे, कारण एकदम मीठ जर झालं तर मुलं ते पण खात नाही. आणि थोडंफार धने पावडर पण टाकते टेस्टकरिता. इथे धन्याची पावडर करून घेतलेली आहे मी घरीच. तर हे बघा, आता इथे मी मसाले काढून घेतले लोणचं बनवण्यासाठी. आणि आपलं तेल तापत आलेलं आहे का बघू. तर हे बघा, इथे आता आपलं तेल तापत आलेलं आहे. यामध्ये आपण थोडं जिरं पण घालून घेणार आहोत. तेलामध्ये मी जिरं घालून घेतलं. आणि आता हे सर्व मसाले मी इथे तेलामध्ये टाकून घेणार आहे. तर हे बघा, हे आता सर्व मसाले इथे टाकून घेते मी तेलामध्ये. तेल बंद करते आणि गॅस बंद केला आहे इथे. आता हे मस्तपैकी आपल्याला तेलात थोडे मसाले होऊ द्यायचे आहेत. गरम याच्यामध्येच होऊ देते, कारण तिखट जर आपण गॅस सुरू ठेवला तर मग हे तिखट जळण्याची शक्यता राहते. म्हणून इथे मी आपला मसाले जळू नये म्हणून अशा प्रकारे गॅस बंद केलेला आहे. आणि आता हे छान असे मसाले आपल्याला हे थंड होऊ द्यायचे आहेत. आणि तोपर्यंत बघू आता आपण कारले वगैरे मी कालच चिरून ठेवलेले होते, त्याला मीठ लावून ठेवलं होतं. आणि आपल्याला लिंबू पण कट करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, इथे आता हे कारले मी रात्रीच चिरून ठेवले होते, त्याला मीठ लावून ठेवलं होतं आणि स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतले, याचं पूर्ण मीठ काढून घेतलेलं आहे. आणि इथे घेत आहे मी आता, तर आपण सर्वात आधी आता हे लिंबू कट करून घेणार आहोत, कारण आपल्याला कारल्याच्या लोणच्यामध्ये टाकायला लिंबूचा रस लागणार आहे. तर अशा प्रकारे मी लिंबू कट करून घेते आणि लिंबू घेते.
बस.
तर आता इथे लिंबू मी पिळते आणि चाळणीने गाळून घेणार आहे. अशा प्रकारे पूर्ण रस आपल्याला लिंबूचा काढायचा आहे, तर चाळणीने गाळून घेते, कारण त्यामध्ये बिया वगैरे जाऊ नये म्हणून. बघा, ग्लासाचा घे. हे बघा, इथे आपलं हे लिंबूचं रस आपला काढून झालेला.
तर इथे आपला मसाला थंड होत आलेला आहे, थोडा गरमच आहे. मला वाटते आणखी तो अर्धा तास थंड होऊ द्यायला पाहिजे आपण, कारण लोणचं खराब होऊ नये म्हणून. आणि इथे मी थोडीशी चवीनुसार गूळ पावडर पण टाकून घेत आहे. कसं आहे, थोडी टेस्ट येते गूळ पावडर टाकल्यामुळे, तो कडवटपणा जो असतो ना कारल्याला, तो मुलांना खाताना लागत नाही. तर आता इथे छान आपण अर्धा तास मस्त असा हा मसाला थंड होऊ देणार आहोत. आणि त्यानंतर आपण इथे एक हाडा यामध्ये मी हे कारले टाकून घेत आहे. इथे कट केलेले जे कारले आहेत आपले, तर ते मी इथे टाकून घेते अशा प्रकारे. आता हे जो लिंबाचा रस काढला होता तो पण आपण यामध्ये पूर्ण मिक्स करून घेणार आहोत कारल्यांमध्ये. तर हा बघा इथे आता कारल्याचा आपला कारले आता लोणचं बनण्यासाठी कारल्याचं, तर इथे लिंबूचा रस टाकून झाला आहे. आपला मसाला थोडा वेळ थंड होत आहे आणि थोड्या वेळात तर इथे आता आपलं छान लोणच्याचा मसाला जो आहे ना तो थंड झाला आहे. त्यामध्ये आपण सर्व आता हे जे लिंबू आपला लिंबू टाकलेल्या ज्या कारल्याच्या फोडी आहेत ना त्या आपण सर्व एकत्र मिक्स करून घेणार आहोत. याला सर्व याला मसाला लावून घ्यायचा आहे, आपल्याला पूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे. तर ह्या बघा इथे छान असा आपला लोणच्याचा मसाला आपण छान एकत्र <clears throat> करून घेतलेला आहे. आणि आता हा आपण या डब्यामध्ये भरून घेणार आहोत. सर्व लोणचं आपल्याला इथे भरून घ्यायचं आहे डब्यामध्ये अशा प्रकारे. हे बघा, तर हे बघा आता आपलं सर्व लोणचं अशा प्रकारे डब्यामध्ये पूर्ण भरून झालेलं आहे. आता असं एवढं लोणचं झालं आहे. आता हे 2 ते 3 दिवसात संपूनच जाते आपल्याकडे, कारण सर्वांच्या आवडीचा पदार्थ आहे आमच्याकडे हा कारल्याच्या लोणच्याचा, सर्वांनाच आवडतो. तर आता हा छान असा पॅक करून मी ठेवून देणार आहे.